सह्याद्री अतिथीगृह येथे आज विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर नियामक मंडळाची 84वी बैठक घेण्यात आली. या बैठकीस संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीमध्ये विदर्भातील 47 सिंचन प्रकल्पांना रुपये 18,399 कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली. या प्रकल्पांच्या माध्यमातून विदर्भातील एकूण 2,23,474 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. सिंचन प्रकल्पाचा दायित्व खर्च 100% किंवा 10 कोटीपेक्षा जास्त होत असेल तर त्या ठिकाणी नव्याने निविदा काढून या निविदा प्रक्रियांसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करावी. त्या उच्चस्तरीय समितीने नवीन निविदांसाठी मान्यता द्यावी. प्रकल्पाचा सर्वाधिक खर्च हा भूसंपादन प्रक्रियेवर होत असल्याने भूसंपादनाची प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी. न्यायप्रविष्ट प्रकरणांमध्ये रक्कम न्यायालयात भरावी. त्यानंतर उच्चस्तरीय समिती गठीत करून प्रकल्पग्रस्तांशी तडजोड करावी, अशा सूचना देण्यात आल्या. भूसंपादनाच्या मोबदल्यात दिल्या जाणाऱ्या रकमेवरील व्याजदर बँकेप्रमाणे देण्याचा प्रस्ताव तयार करून तो केंद्राच्या मान्यतेसाठी सादर करावा. महसूल विभागाने दिलेल्या मुदतीत प्रस्ताव पाठवावेत. मुदतीत प्रस्ताव न पाठवणाऱ्या भूसंपादन अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करावी. 2 वर्षांच्या कालावधीत निधी खर्चाचे नियोजन करावे. सिंचन प्रकल्पाचा खर्च न झालेला निधी 2 वर्षानंतर पुनर्वसनासाठी खर्च करावा. धरणाच्या भिंतीवर तसेच जलाशयाच्या भागात तरंगते सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याबाबत विचार व्हावा, अशा सूचनाही यावेळी देण्यात आल्या. MCN news मराठीकरिता संजय दांडगे.
आपला जो सिंचन विभाग आहे याच्या काही बैठका आम्ही घेतल्या आणि त्याच्यामध्ये विशेषतः विदर्भातल्या 47 प्रकल्पांना आज आम्ही सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. जवळपास 18,399 कोटी रुपयाचे प्रकल्प आहेत आणि यातनं 2,23,000 हेक्टर इतकी सिंचन क्षमता त्या ठिकाणी तयार होणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे जे काही विदर्भाचे प्रकल्प आहेत हे आता मार्गी लागले आहेत, त्याला चालना मिळालेली आहे आणि त्यातनं सिंचनाची एक सोय निर्माण होणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यातल्या देखील 6 प्रकल्पाची सुप्रमा आज आम्ही केलेली आहे. जवळपास 487 कोटी रुपये चे हे प्रकल्प आहेत, त्यामुळे ती प्रकल्प देखील आम्ही मार्गी लावले आहेत.